बघा वळवळ कशी चालली खाली. मांजराला वाटतं आम्ही मांजर दूध पितो, त्याला कोण बघत नाही, तसं झालंय. हेसनी वाटतंय आम्हाला कोण बघतच नाही खाली, आम्ही काय करतोय. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा 7 सुटला. 1 बाद 2 बाद, एकच गाडी पळते. कोण कुठनं कसं आहे बघा, लक्ष द्या निकाली पंच. गट क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न. गाडी जरा होती, गाडी जरा वळली, गाडी माघारी. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव ही गाडी चालली.